जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. आरोपीच्या स्कॉर्पिओ कारमध्ये सापडले 19 पुरावे, तिघांनी दिली खुनाची कबुली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जप्त करण्यात आलेल्या काळ्या स्कॉर्पिओत एकूण 19 पुरावे सीआयडीला आढळले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विहिरीत बाज टाकून शेतकऱ्यांनी केले आंदोलन. राज्य सरकारने सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी विहिरीत बाज टाकून आंदोलन करणारे बदनापूर तालुक्यातील अकोला येथील शेतकरी कारभारी मसलेकर. जिल्हा उपनिबंधकांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. 22 गावे वीजबिल थकबाकीमुक्त, 3189 ग्राहकांनी 34 लाख भरले. वेळेत तक्रारीचा निपटारा आणि चांगली सुविधा दिल्याने ग्राहकांचा प्रतिसाद. जबाबदारी ओळखून 22 गावांनी केला बिलांचा भरणा. 95 लाखाच्या बिलासाठी परभणी जिल्हा क्रीडाधिकाऱ्याने घेतली 1 लाखाची लाच, 1.25 लाख रुपये पगार, सहकाऱ्यास 50,000 घेताना अटक. 95 लाख रुपयांच्या दोन कामाच्या थकीत बिलापोटी 1 लाख रुपयांची लाच घेताना परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे निंबाळकर आणि 50,000 रुपयांची लाच घेताना क्रीडा अधिकारी नानकसिंह बस्सी यांना गुरुवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. काश्मिरात तीन अतिरेक्यांचा खात्मा, तीन जवान शहीद, डीएसपी धीरजसिंह यांच्यासह सात जवान जखमी. जम्मू-काश्मीरमधील कठुआ जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या चकमकीत तीन अतिरेक्यांचा खात्मा करण्यात भारतीय लष्कराला यश आले. मात्र या अतिरेक्यांशी लढताना तीन जवानही शहीद झाले. खुशखबर! शेतकऱ्यांना 2555 कोटी विमा भरपाईचा मार्ग अखेर मोकळा, मागच्या हंगामामधील प्रलंबित भरपाईही मिळणार. राज्य सरकारने अखेर शेतकऱ्यांसाठी 2555 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर केली आहे. यामध्ये 2022 ते 2024 हंगामाच्या प्रलंबित भरपाईसह नवीन भरपाईचा समावेश आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.